शेखर इनामदार यांच्या हस्ते भाजपा कार्यालयाचे उद्घाटन. इस्लामपूर तालुका वाळवा येथील भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील हे उपस्थित होते. या कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवल्या जातील असेही त्यांनी सांगितले. त्यांनी पुढे बोलत असताना जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या नियोजनबद्ध कार्याचे कौतुक केले. या कार्यालयात पहिले राष्ट्र, नंतर धर्म आणि शेवटी स्वतः हे लिहिलेले वाक्य उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. पाहूयात.
अ, आज आपल्या हस्ते अ, भाजपाचे जे कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज इस्लामपूरमध्ये इस्लामपूर भारतीय जनता पार्टी ग्रामीण विभागाचं कार्यालय उद्घाटन झालं. या उद्घाटनाप्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत दादा, संघटनेचे युवा अध्यक्ष अनिल पाटील, आमचे सरचिटणीस उल्हास काळेबाग आणि सर्वच या शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यालयाचं उद्घाटन झालं. इस्लामपूर नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचं हे सुसज्ज कार्यालय झालं, त्याबद्दल मी निशिकांत दादांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यालयातून भारतीय जनता पार्टी वाढ होण्यासाठी उपयुक्त असे कार्यक्रम व्हावे, या ठिकाणी सर्वसामान्य समावेश लोकांना सेवा मिळाव्यात आणि भारतीय जनता पार्टीचे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचावेत अशा दृष्टीने भविष्य काळामध्ये या कार्यालयाचा फार मोठा उपयोग होईल. भारतीय जनता पार्टीची झालेली वाढ वाळवे मतदारसंघातलं ही द्योतक आहे असं म्हटलं तर खोटं ठरणार नाही. या कार्यालयातून अतिशय चांगल्या प्रकारची लोकोपयुक्त कामं भविष्य काळामध्ये होतील.
अ, अजून आपण एक अ, असा विचार जर केला, आज सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाचं जे कमळ आहे ते फुलवण्यामध्ये निशिकांत खूप मोठा वाटा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय नीटनेटकं नियोजन, अनेक वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला संघटनात्मक विचार असलेले अध्यक्ष आपल्याला या ठिकाणी मिळाले. ते पदभार घेतल्यापासून त्यांनी जे संघटनात्मक कामाचं उभारणी केले, सगळ्यांना बरोबर घेऊन आज जिल्ह्यामध्ये कोणताही गट नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. खरोखरच कौतुक आहे त्यांच्या यशाला. भारत जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं यश मिळणार आणि आमचे खासदार आणि आमदारांची संख्या पण मोठी होणार. चंद्रकांत दादांच्या बाबतीत, हे निशिकांत दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता जशा पद्धतीने काम करतो तसे अहोरात्र काम करतायत, त्यांच्या कष्टाला यश नक्की मिळणार.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.